आदरणीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनींनो, आत्ता जो तरुण भारतचा अंक आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये भारतीय संविधानासंदर्भातली माझी भूमिका तुम्ही वाचू शकाल, त्यामुळं त्या विषयावरती मी आत्ता काही बोलत नाही. आपण विवेक विचार मंचच्या वतीने गेल्या 4 वर्षात खूप प्रगती केली आहे. मी आज जे दृश्य बघतोय, जेव्हा आपण काम सुरू केलं त्यावेळा फार थोडी माणसं होतो, कल्पना पण वेगळी होती, पण चालायला लागला तरच रस्ता संपतो. आज संघटन उभं राहिलेलं आहे. नेहमी प्रश्न असाच पडतो की कृती कार्यक्रम काय, कारण वैचारिक भूमिका ही घडत गेलेली आहे. भारतामध्ये सामाजिक, धार्मिक, राजकीय, आर्थिक या क्षेत्रामध्ये ब्रिटिशांचं राज्य आलं तेव्हापासून एक प्रबोधन युग चालू आहे, ते संपलेलं नाही आहे. त्या प्रबोधन युगातून आपल्याला एक नवीन दृष्टी प्राप्त झाली. आपला समाज प्राचीन आहे, त्या प्राचीन काळापासून एक अखंड अशा परंपरेतून आपल्या समाजाचा चेहरा मोहरा बनलेला आहे. पण आज आपण जो 21व्या शतकातला समाज आहोत हा केवळ त्या प्राचीन परंपरेचा चेहरा मोहरा नाही आहे, तर भारतात जे प्रबोधन युग घडलं त्या प्रबोधन युगाने याला नवं चैतन्य दिलं. मी त्याला नवं हिंदुत्व म्हणतो. हा समाज ढवळून निघाला आणि आपल्या या पारंपरिक व्यवस्थेमधले जर सगळ्यात मोठा महादोष असेल तर तो दोष आहे की ती जन्मसिद्ध व्यवस्था होती. आणि त्या जन्मसिद्ध व्यवस्थेतून त्याला बाहेर काढायचं, कारण जन्मसिद्ध व्यवस्था म्हणली रे म्हणली की श्रेष्ठ कनिष्ठतेची श्रेणी आली. पावित्र्य अपावित्र्याच्या कल्पना आल्या.
मी आपल्या सगळ्यांना विनंती करीन, इंटरनेटवरती ते पुस्तक आहे गावगाडा, 100 वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे 19व्या शतकात ब्रिटिशांनी Caste and Tribes of Bombay State याच्यावरनं त्र्यंबक नारायण आंत्रे या गृहस्थांनी हे गावगाडा लिहिलं आहे. इथल्या जवळजवळ बसलेल्या प्रत्येकाचा एका गावाशी संबंध आहे. आणि ते पुस्तक घ्या आणि 100-125, कारण तो जो गावगाडा आहे तो शेकडो वर्षाचा गावगाडा तसाच आहे, तर त्याच्यात काही बदल झाला आहे का? आपल्याला काय पाहायचं आहे? आपल्याला फक्त उच्चार करायचा नाही आहे. आपण आत्ता सरनामा वाचला, हा सरनामा जगताना आपल्याला कसा दिसतोय व्यवहारामध्ये, त्या गावगाड्यामध्ये काही बदल झालाय का, हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणून मी म्हटलं की एक चांगला मार्ग आहे. सुदैवाने असं एक पुस्तक आहे जे 100-125 वर्षापूर्वीचं आहे, जे पूर्वीच्या शेकडो वर्षाच्या आमचा जसं समाज होता ते फक्त भौगोलिक वर्णन नाही आहे, तर हिंदू समाजातल्या विविध जातींचा परस्पर संबंध, मग गावकुसाच्या आत कोण, त्यांच्या आळ्या कुठल्या, गावकुसाच्या बाहेर मारवाडा, मांगवाडा, चांबारवाडा, मग ते भटके, त्या सगळ्याचं चित्र आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतात की हिंदू समाजाची इमारत ही बहुमजली, पण त्याला जिना नाही आहे. तर एवढ्या वर्षाच्या प्रबोधनानंतर असे काही आत्मिक पूल ह्या समाजामध्ये एकत्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण निर्माण करू शकलोय का? आजही विवेक विचार मंच समोरच्या अनेक प्रश्न जे आहेत की प्रत्येक गावाचं स्मशान एक व्हावं, पाणवठा एक असावा, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग कायद्याने केव्हाच काढलंय, पण आजही आपण अधूनमधून गटारा साफ करताना माणसं मरताना पाहतो आहोत. हा आम्ही विवेक विचार मंचच्या अजेंडावरती हा विषय घेतला की काही जरी झालं तर एकही माणसाचा मृत्यू होता कामा नये. हे करायचं असेल तर जी अत्याधुनिक पद्धत आहे गटार साफ करायची, म्हणजे डोक्यावरनं मैला वाहणं थांबलं असेल पण गटारात माणूस उतरतोय ना, तर प्रशासनाने, मग ते केंद्राचं असो, राज्याचं असो, म्युनिसिपल असो किंवा गाव पातळीचं असो, त्या ठिकाणी जी नवीन प्रकारची व्यवस्था निर्माण झालेली आहे की जेटिंग मशीनने ते साफ करता येतं, त्याला टँकर असतात, सगळं आधुनिक पद्धतीचं, त्याच्यासाठी गणवेश असतो की जेणेकरून माणसाचा मृत्यू होऊ नये, अशा समस्या असतील. आजही विवेक विचार मंचाने हा विषय घेतला आहे की कुठेही गावामध्ये अन्याय झाला, अत्याचार झाला तर त्याच्यासाठी धावून जायचं, त्या पीडितांना मदत करायची, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांच्या न्यायाचा लढा लढायचा. पण माझं म्हणणं असं आहे, विवेक विचार मंच हा फक्त पोस्टमार्टमसाठी नाही आहे. घटना घडल्यानंतर, मन दुखावल्यानंतर, मन दुरावल्यानंतर जाण्यापेक्षा प्रोॲक्टिव्हली आम्ही समाजामध्ये गेलं पाहिजे आणि गावागावामध्ये अशा प्रकारचे खरोखरच त्यांच्यामध्ये एकत्व निर्माण करू शकतील. कारण समता प्रस्थापित जर करायची असेल तर त्याच्या आधी त्या समाजांमध्ये आपण वेगळे वेगळे असण्याची जी काही भावना आहे ती पहिली कशी दूर करता येईल. बाबासाहेब म्हणतात की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणली पाहिजे, पण ती यायची असेल तर सरनाम्यातच म्हणलंय न्याय, जस्टिस, सोशल, पॉलिटिकल, इकॉनॉमिक. तेव्हा न्याय ह्या सगळ्याच्या मुळाशी काय आहे, तर आज आपण ज्याच्यासाठी परिषद बोलवली आहे तो मुद्दा आहे. न्यायाचे देखील दोन पद्धती पडतात. एक संविधानामध्ये फंडामेंटल राईट्स असतील, प्रोटेक्शन आहे, जसं अस्पृश्यता विरोधी आहे, स्त्रियांसाठी आहे, हे सगळं आहे. एखाद्या माणसाने चूक केली तर त्याच्यापासून त्याला दूर करणं. पण विवेक विचार मंचचं काम काय आहे? शासन शासनाचं काम करेल, कायदा कायद्याचं काम करेल, न्यायालय. आमचं काम काय? तर सातत्याने मगाशी म्हणलं, त्याला मी म्हणतो गावगाडा फुटपट्टी, की कालपर्यंत जिथं समाज होता त्याच्यापेक्षा तो भौतिकदृष्ट्या समृद्ध झालाय का, याचं उत्तर मिळतंय का? कालपर्यंत जो समाज होता तो नैतिकदृष्ट्या उन्नत झालाय का? आमची मूल्य बदललीत का? नैतिकदृष्ट्या उन्नत म्हणजे कालपर्यंत आम्ही जे मानत होतो ते आमच्या मनातून गेलंय का? कारण समाज बदलतो कसं? होय, काही प्रमाणामध्ये आपल्या समाजाला बदलण्यामध्ये यश आलंय. अनेक वाईट प्रथा आम्ही टाकून दिल्या, कारण या प्रबोधन युगातच जसं सतीची प्रथा असेल, बालविवाह असेल, विधवांचं जीवन तर इतकं वाईट होतं, स्त्रियांना शिक्षण नाही, अनेक जाती जमाती तर शिक्षणापासून शेकडो वर्ष वंचित होत्या.
अस्पृश्यतेचा प्रश्न असेल, तर ह्या बाबतीमध्ये जसे कायदे केले गेले, पण समाजामध्ये तुम्ही सगळ्या समाजाला गुन्हेगार म्हणून शिक्षा नाही देऊ शकत, कारण ते अशक्यप्राय गोष्ट आहे. आपलं महत्त्वाचं काम आहे ते समाजाची जीवनमूल्य ही बदलली जात आहेत का? परिवर्तन झालंय, भौतिक बाबतीत अधिक झालेलं असेल, अनेक प्रकारची तंत्रज्ञान आमच्याकडे आली, औद्योगिक क्रांतीमुळं या गावगाड्याचा पाया उखडला गेला काही प्रमाणात, कारण शहरं निर्माण झाली. शहरं ही नरकाच्या जागा नाही आहेत, शहर हे मुक्तीचं द्वार आहे. त्या गावगाड्यामध्ये सडत राहणाऱ्या माणसाला बाहेर काढणारं, म्हणूनच आंबेडकर आणि सावरकर त्याचं स्वागत करतात. पण किती माणसं शहरात राहू शकतात? 50% लोक आज त्या गावगाड्यात आहेत. म्हणून त्या गावगाड्यामध्ये देखील ही मूल्य पोचलीत का? माणसाची प्रतिष्ठा, त्याच्या श्रमाची प्रतिष्ठा, कोणतंही काम हलकं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या समाजामध्ये ज्या प्रमाणात पुरुषांपर्यंत बेनिफिट्स पोचलेत, स्त्रियांपर्यंत पोचलेत का? शिक्षणापासून सगळ्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये हे घडलंय का? तर हा फार व्यापक पट आहे. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो? तर मला असं वाटतं की या प्रबोधन काळामधनं जन्माला आलेली जी जीवनमूल्य आहेत त्या जीवनमूल्यांचा आपण स्वतः पुरस्कार करणं, त्याप्रमाणे आचार करणं आणि आपापल्या जिथं ज्या गावात आपण राहत असू त्या ठिकाणी आपण आपल्या समाजाचे खऱ्या अर्थाने की बाबा नाही, आपल्याला या दिशेने जायचं आहे, हे सगळं टाकून द्यायचं आहे. किती जुन्या परंपरेत आलेलं असेल पण त्याच्यात जर आपल्या समाजाचं व्यापक हित नसेल, सगळ्या समाजाचं भलं ज्याच्यात आहे असं जर काही नसेल तर ते आपण टाकून दिलं पाहिजे. त्याला कवटाळून बसता कामा नये. केवळ प्राचीन काळापासून आमच्या पूर्वजांनी ती परंपरा चालू ठेवली म्हणून, आणि हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने फक्त नाही तर मग काय होईल की सामाजिक परिषदा भरतच राहतात, आपण भरवली दुसरेही भरवतात, इतरही संघटना काम करतात. इतरांमध्ये आणि आपल्यामधला फरक असा आहे की दुर्दैवाने आत्तापर्यंत सामाजिक न्यायाची चळवळ ही आयडेंटिटी पॉलिटिक्सच्या दिशेने गेलेली आहे. प्रत्येक जातीचं वेगळं वेगळं संघटन, त्याच्यातून कसं काय सामाजिक न्याय प्रस्थापित होईल? सर्व समाज एकत्र करणं जे शाहू महाराजांनी केलं, ज्यांच्या नावाने आपण आज करतो आहोत, तर सगळ्या समाज हा एक आहे आणि त्याने एकत्र बसून आपले प्रश्न सोडवले पाहिजेत. ते अशा पृथक अस्मितावादी चळवळीतून त्याला यश कधीही येणार नाही. एकमेकांना शिव्या घालून यश कधी येणार नाही, एकमेकाचा उद्धार करून येणार नाही. तर एकामेकांच्या हातात हात घालून आम्हाला आमचं वर्तमान आणि भविष्य हे सुरक्षित करायचं आहे, अधिक सुसंस्कृत करायचं आहे. ह्या कल्पनेतून आपल्या चळवळीचं वेगळेपण आहे. ते वेगळेपण आपल्या कृती कार्यक्रमातून दिसलं पाहिजे आहे. नाही तर फक्त आपण कॉपीकॅट होऊ की त्याच रुळलेल्या ज्या आहेत ते सगळे अपयशी आहेत. आत्तापर्यंत सामाजिक न्यायाची जी काही मांडणी आणि ज्या पद्धतीने ज्या वैचारिक भूमिकेतून त्याला बघितलं गेलं, त्याला एक सातत्याने सर्व समाजातले घटक एकमेकांचे शत्रू आहेत आणि त्याचे हितसंबंध परस्पर विरोधी आहेत, अशी ती मांडणी झालेली आहे. आपलं म्हणणं तसं नाही आहे. आणि सगळ्यांचं मिळून एकत्र येऊन त्याच्या एकत्वाचा भावाच्या बळावरती हे जे भेद, ते भेद नष्ट कसे करायचे त्या दृष्टिकोनातून सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जावं लागेल. हा निश्चय आपल्याला आज करायचा आहे. तसंच मी नेहमी सांगतो, ती एकच गोष्ट सांगून माझं बोलणं संपवतो की आपल्यापैकी काही लोकांनी अभ्यास केला पाहिजे की या प्रकाराने सामाजिक न्याय मिळण्यासाठी म्हणून खूप प्रयत्न झाले, पण महाराष्ट्रापुरते मी तुम्हाला 3 सांगतो. शाहू महाराज संस्थानिक होते, त्यांचं एक कोल्हापूरचं संस्थान होतं. सयाजीराव गायकवाड बडोदाचे संस्थानिक होते. आणि एक अंदमानचा पॅरेलवर सुटलेला कैदी होता, त्याचं नाव विनायक दामोदर सावरकर. ते रत्नागिरीमध्ये नजरकैदेत होते, म्हणजे त्यांना रत्नागिरीच्या बाहेर जायला परवानगी नव्हती. तर या तिघांनी सामाजिक न्यायाचे प्रयोग केले. त्या 2 राजर्षी आहेत आणि एक जन्मठेपचा कैदी आहे. तर ह्या तिघांचा अभ्यास झाला पाहिजे आहे की कसं प्रयत्न करतात आणि काय प्रकारचं यश मिळतं, कोणत्या प्रकारचे कृती कार्यक्रम केले गेले, याचा आपण अभ्यास केला तर आपल्याला प्रेरणा मिळेल की अरे त्या काळात त्यांना जी दृष्टी होती, त्यांना जे करावंसं वाटतंय, आज 21व्या शतकामध्ये आम्हाला देखील प्रेरणा देऊ शकेल अशा प्रकारच्या जीवनमूल्यांचा पुरस्कार आणि कृती कार्यक्रम आपल्याला आढळेल. मला आशा आहे की आपली चळवळ केवळ एक वार्षिक अशा प्रकारचं परिषद एकत्र येणं असं न राहता पुढच्या आगामी वर्षभरात निश्चित काय करायचं असे कृती कार्यक्रम घेऊन आपण पुढे जात राहू. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.